नमस्कार मंडळी, तर आम्ही आलोय आज अ, सुरतमध्ये आणि तिकडनं चाललोय आता एका हिल स्टेशनला.
आणि तिला गाडीला पण काही प्रॉब्लेम राहू टायर वगैरे गरम होतात ना आता काय होतं की आता
तर आता आम्ही कुठे कोणत्या हिल स्टेशनला जाणार आहोत ते तुम्हाला दाखवणारच आहे तोपर्यंत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हे म्हणतो आपण नायट्रोजन, तो सगळ्या काही नाही अवेलेबल नसतं. आणि अवेलेबल नाही तर तुम्ही एकदा जर हवा भरली तर मग ते दुसऱ्यांदा नायट्रोजन भरून काय अर्थ नाही, मग तुम्ही एकदा हवा काढायला काढायला लागते.
आणि आमच्यासोबत आहे अश्विका, तिची आई.
मग उपयोग काय होतो? ते नाही काढायला. जर शंभर टक्के सगळ्या सगळ्या नायट्रोजन अवेलेबल जर असतं भरायला तर माणूस विचार करतो भरायला.
हाय. कुठे चालली अश्विका? बूम ये चला आता आम्ही मज्जा धमाल मस्ती काय करतोय ते आमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
तर मला हे भरायला काय हरकत आहे पण मला काय रोज मी कुठे बाहेर असं काय जात नाही, मग करून काय भरून काय.
एकूण पाच फॅमिली आम्ही ट्रिपला निघालो आहे. तर सुर सुरतवरनं आम्ही तीन फॅमिली निघालो आहे. मी, माझी फॅमिली आणि माझी छोटी बहिणीची फॅमिली आणि भावाची फॅमिली, असं आम्ही आता सुरतवरून निघालो आहे. आणि वाडा आणि विरारवरून एक माझी बहीण आणि एक मावस बहीण हे सुद्धा निघालेत तिकडे. दुपारच्या एक वाजलेला आहे आणि आता आम्ही इथे जेवायला थांबलेलो आहोत. आता थोडं दुपारचं जेवण करू.
हे काय आई?
पनीर
मी काय काय काय? अरे बाबा, हे काय? बाबा, हे काय? बाबा, हे काय?
ते पनीर कोळीवाडा.
पनीर काय?
दिसतोय का? पनीर कोळीवाडा. प्लेन भी दे दो.
जेवण झाल्यानंतर आम्ही निघालो आणि मध्ये अर्ध्या रस्त्यामध्ये आम्हाला आमचे बाकीचे मेंबर इथे भेटले आणि त्यांचं इकडे जेवण चालू आहे आता. आणि मग आता आम्ही सगळे एकत्रच पुढच्या प्रवासाला जाणार आहोत. सगळ्यांचं आता मस्त भरपेट जेवण झालेलं आहे दुपारचं आणि आता पुढचा प्रवास चालू झालेला आहे. सुरतपासून हे ठिकाणी पोचायला जवळजवळ चार तास लागतात आणि आता काही वेळातच आम्ही पोहोचू तिकडे. आणि आम्ही इथे आहोत आता मिलन गार्डन आणि तिथेच एक लेक आहे, तिथे आलोय आणि बाकीचे रूम बघायला गेलेले आहेत. बोटिंग होतं इथे पण पण बंद आहे आता.
सापुतारा आहे हा, सापुतारा. मावशी, हा सापुतारा आहे.
मामी.
नाही, बरोबर. कुठल्या सांग, कोणाला विचार. इथे बसा सगळे लेडीज.
पटापट लेडीज बाय या, लेडीज बाय.
आणि आम्ही आता इथे आलो आहेत रात्रीसाठी. एक रूम बघितले तिकडे. बॅगा घेतलेल्या आहेत सगळ्यांनी.
ते बॅगेत याच्यात बॅगा नाही आहेत, बॅगा नाही काढल्या.
ही आहे त्याची एंट्री. सुरुवातीला असं छान झोपाळा आहे आणि एक लिव्हिंग रूम आहे. हम्म, हम्म, हा ना, एक बेडरूम आणि अजून एक इथे बेडरूम आहे. आणि आमची तयारी झाली आहे. आता आम्ही चाललोय सनसेट बघायला आणि टाइम होऊन गेलेला आहे त्याचा आणि आता सनसेटचा आणि आता आम्ही चाललोय.
सनसेटचा.
तर आम्ही सनसेट पॉईंट बघायला गेलेलो, पण उशीर झाल्यामुळे तो आम्हाला काही बघताच नाही आला. त्याच्यामुळे आम्ही परत आलो हॉटेलवर. आमच्यामधील एकाचा आज बड्डे आहे. तो आज आम्ही इथे सापुतारा हिल स्टेशनवर सेलिब्रेट करणार आहोत. आणि तो कसा सेलिब्रेट केला आणि तसेच आम्ही वेगवेगळे गेमसुद्धा खेळले, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. त्यामुळे पुढचा व्हिडिओ, येणारा व्हिडिओ नक्की बघा. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.